मतदान झाल्यानंतर मागासवर्गीय समाजाला जे कन्फ्युजन निर्माण झालं, आत्ता लोकांना पश्चाताप होतो आहे की मा माननीय मोदीजीला मत न दिल्यामुळं काय नुकसान होणार आहे. मोदीजी कधीही संविधान बदलणार नव्हते. मोदीजींनी संविधान हातात घेऊन एन डी एचे नेते म्हणून पुन्हा काम सुरू केलं आहे आणि जे कन्फ्युजन जनतेच्या मनात तयार केलं, जे आमच्या विरुद्ध एक षडयंत्र तयार केलं, आमच्या निवडून उमेदवाराच्या विरुद्ध षडयंत्र केलं, जात पात धर्माच्या आधारावर मतं मागितले आणि जाती जातीमध्ये तेढ लावण्याचा प्रयत्न केला. आदिवासी समाजाला सांगितलं की आदिवासीचे आम्ही हक्क काढून टाकू, म्हणजे मोदीजी आदिवासीचे हक्क काढणार असं जे कन्फ्यूज केलं, मला वाटतं आता जनतेला हे समजलेलं आहे. हे किती फिरले तरी आता महाराष्ट्राची जनता ही कन्फ्युजनच्या बाहेर निघाली आहे. जनता कन्व्हिन्स होईल आणि मोदीजींच्या पुढच्या पाच वर्षाचे विकास कामं जर थांबवायचे नसेल, यांना मत देणं म्हणजे मोदीजींचे विकास काम थांबवणे आहे. उद्या जर हे निवडून आले तर विकास काम थांबतील, हे निवडून आले तर पाच वर्षाच्या मोदींच्या सरकारचा फायदा महाराष्ट्राला होऊ देणार नाही. आणि म्हणून महाराष्ट्राला मोदी सरकारचा फायदा करण्याकरता, मोदी सरकारच्या विकास कामाकरता महाराष्ट्र मोदींच्या मागे उभा राहील. महाराष्ट्र पुन्हा एकदा त्या जातीवादी शक्तीला उद्ध्वस्त करेल असं मला वाटतं.
लोकसभेचा जो निकाल आहे त्याच्या.